मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आपू नवापूर विधानसभा महायुती उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उमेदवार आदरणीय भरत भाऊजी गावित, तेकीस मंचा उपस्थित सर्व मान्यवर, तेकीस या ठिकाणी उपस्थित या नवापूर शहरामने बाटेपाऊ बोहे व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग, बाटान जय आदिवासी. तर आज आपो विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निमित्ताकी एकत्र आले आहे आणि भाऊसाहेबाल आपण आवती वीस तारखेल आमदाराम निवडी लावलो आहे तो संकल्प बांधा केता आज आपण या ठिकाणी जमले आहे. तुम्हाला मालूम आहे, आमदार निवडणूक ही निवडणूक दर पाच वर्षा की आवे है आणि तुम्हा बठान एक पाच वर्षा की एक आमदार निवडून एक नवीन संधी सर्वसामान्य महान आवे है. परंतु आज या पंधरा वर्षापासून तुम्हा जे जे आमदार निवडत आहे ते आमदार आहे आपो विधानसभा क्षेत्र विकास केरा के ते की ते भी कमी पडला आहे आणि आपो वेत है का अनेक रस्ता है, खेडोपाडी शहर हम रस्ता एकदम दुरावस्था है आणि आपो विधानसभा क्षेत्र आरोग्य व्यवस्था आहे ती भी दुरावस्था आहे. आपो या ठिकाणी नवापूर विधानसभा हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, त्या ॲम्ब्युलन्स सुविधा न आहे आणि त्या वाखरी खूप लोकांना त्रास सहन केला पडे आहे. आणि तुम्हाला मालूम है का एक गावा सरपंच रहे तो एक छोटे मोठे कामे के है, परंतु मोठे कामे केरा के तो आपण आमदार निवडा पडे. विधानसभा क्षेत्रात आपण मोठे कामे के नु है, आरोग्य सुविधा, शिक्षण सुविधा, ते की एक सिंचन सुविधा आणि रस्ता वगैरे पायाभूत सुविधा निर्माण केरा केता आपण आमदारा गरज पडे. आणि आमदार तो एक राज्य सरकार आहे ने मोठी निधी ली आवे है आणि त्या विधानसभा क्षेत्रात काम के है. परंतु गिया अनेक वर्षापासून पंधरा वर्षापासून आपण नवापूर विधानसभा विकास वी नारेलो आहे, विकासाल की तभी एक अटकाव આવી ગયેલો आहे आणि आहे की आपो तुम्हान का ही तुम्हान एक खूप भारी संधी आहे, खूप भारी संधी आहे का ही संधी तुम्हा सदुपयोग लाजो. जे जर कदाचित ही संधी तुम्हा चुकी जहा, परत एक दो निष्क्रिय आमदार तुम्हा परत एक दो निवडी दहा तर तुम्हा ओ जो मतदार आपो ओ जो मतदारसंघ आहे ओ की तभी आजी काय को आहे फातला जनरो. म्हणून आपू होंगूर तेंडो लायक नेता हाय भरत भाऊजी गावित.
तुम्हाला दाखव त्या आमदारा बाटा गुण है. आमदार के की रहे, आमदार के की काम के है, आमदार के की समाजा सेवा के है, समाजा रक्षा के है आणि समाजा काय समस्या है आणि ते बाटे समस्या सोडवा केता ते सक्षम है. परंतु आज त्या ताकद आहे ती कमी पडी राहिली आहे. ते काम केरा केता तयार आहे. माणिकराव दादा आशीर्वाद त्या पे है, त्या वारसो तेरीन चालता, परंतु की ते बी त्यान आपण एक ताकद देणं गरजेचं आहे आणि ती ताकद आहे तर तुम्हाला त्या विधानसभा मोकलून आहे. आणि ज्या विधानसभा मोकला ता ते समाजा एके सेवा की सकी, समाजा समस्या आहे ते काय सोडवी सकी. तुम्हाला नाको आम्ही परत जे बीजा आमदार आहेत ते त्या प्रचार चालू आहे आणि संपीने ते एकमेका आरोप चालू आहे किंवा आम्हीच देखावता सर्वसामान्य लोकांना का आम्हा ई की देऊ, आम्हा तो की देऊ, आम्हा ए योजना देऊ, आम्हा ते योजना देऊ, परंतु त्या जे योजना आहे ते काय कामा ना आहे. आपू जो विद्य आमदार तो त्या मी काहीच काम नाही केयो आणि तो आम्ही प्रचाराम विकासा कामे ना गोट्या काढतो. तो केल्या गोट्या काढे संविधाना गोट्या काढे हे, तो केल्या गोट्या काढे हे आरक्षण गोट्या काढे हे. परंतु संविधान आणि आरक्षण हे जहा केंद्र शासन केंद्रात जहा निवडणूक रहे, केंद्रीय निवडणूक रहे, खासदार निवडणूक रहता याला मोठा विषय आवता. आपू राज्य सरकार संविधान वगैरे बदली शकतो ना आणि म्हणूनच ते विषय कुछ कामाना ते विषय काढता. तुम्हाला मालूम है का मान्य भरत भाऊ गावित जी ते भी समाजा कहता झटता, संविधाना कहता, आरक्षण कहता, आदिवासी समाजा न्याय हक्का कहता ते भी उबलाज रहता. परंतु आज समाजा काय जे भी विकास कामे आहे ते भी कहणं गरजेचे आहे आणि ते आमदार आहे ते कामे के ना आणि समाजा आरक्षणा आणि संविधाना गोठ्या काढतात का का त्या बिद्दा बीजा मुद्दाच ना राहिला आहे. आणि शरद दादा सुद्धा ते की तो भी योजना बद्दल आखे तो हे की आखे का माव काहीच ना आहे ते बी दिहो आहे की आखे, परंतु तुम्हा बठान मालूम आहे का तिया पाहू एक मंत्री आहे आणि त्या मंत्री आधाराव तो ते योजना राबवे, तो जत्या योजना राबवे तो त्या महायुती योजना आहे आणि ते महायुती योजना तो राबवे ते बी तो काय काय काही काहीच ना आहे ते बी दिहो आहे की आखे, परंतु त्या पाहू मंत्री आहे तीने तो लियावे है आणि लोकांना वाटे ते बी लोकां बेंचार लोकांना देता ते आणि ते योजना बेंचर लोकांना देता आणि पंच्याहत्तर ऐंशी टक्के लोक लोकांना गाय खाता का का त्या ते योजना ना मिळत्या. म्हणूनच आय तुम्हाला एक आखा मागो का आपो महायुती सरकारातर्फे जी लाडली बहन योजना त्या अध्यक्ष भरत भाऊ जी गावित था आणि त्यातर्फे जी योजना सुरू होती ती योजना कंपल्सरी ही आख्या सत्यानंद दादा का आपू जे योजना देता ते योजना आपण निवडीन ना देता, परंतु सर सकट देता. आणि या वाकरी आपू योजना सर्वसामान्यांना मिळत्या, परंतु एला योजना एक निवडीन देता हाती काय कहता शहादेला हाता ते नंदुरबारला हाता ते भांडी संच वगैरे, कारण का बेंचर बहीण एका गावात देता ने आती ही गावामध्ये वाटी दी तर गाय खाई या कहता ते काय कहता इतरत्र ला हाता ते के ते आज या नवापूर तालुकाने जे सरपंच आहे त्या सरपंच लोकांना आरेली फिरता तियान एक एक कोटी रुपया प्रोजेक्ट देता, म्हणून ते काय कहता का मा होता सरपंच आहे की आखता आणि त्या सरपंच लागता का मा ट्वेंटी ट्वेंटी टीम, परंतु आहे की आखा मागू का ते एक एक कोटी लेदा आणि प्रोजेक्ट लेदा म्हणून तो आरी आहे, परंतु आमा फाजला ही सर्वसामान्य जनता आहे, ही जनता आहे ही भाऊसाहेबाल हरकी रीते ओळखो है, भाऊसाहेबा स्वभाव हरकी रीते ओळखे है आणि भाऊसाहेबा वृत्ती आहे, भाऊसाहेबा जो काम आहे ती बाट ही या लोकांना मालूम आहे. म्हणून हे लोक कधी भाऊसाहेबाला निवडा कहता चुकणार ना हो आहे विश्वास या ठिकाणी व्यक्त केलो. भाऊसाहेबा समाजा कहता विजन आहे आणि समाजाला अगला ली जाऊन समाजा कहता उभा राहते, समाजा काय प्रश्न त्या गेल्या ध्यान त्या मांड्या आणि त्या ठिकाणी अठ्ठावीस दी आंदोलन केलं, त्या आंदोलनाला देखील जे आमदार आता त्या भेट ना दी आणि जे शरद दादा समाजा ठेकोली फिरता समाजसेवक आखालता, परंतु कधी ती निवडीवर आलं ना. त्या ठिकाणी भाऊसाहेबाई तो आंदोलन केलं आणि त्या आंदोलना जे आदिवासी समाजा प्रश्न आहे, आदिवासी समाजा काही समस्या था आणि ते गंभीर समस्या त्या आंदोलन ते मागणी केली. काही की पैसा भरती थी ते की आपको पाचवी सहावी अनुसूची है आणि हे की बऱ्याच काही अडचण्या समाजा त्या ठिकाणी मांड्या, परंतु ती दखल लेली नाही, परंतु ते बी देखील त्या स्वतः अंगाव त्या स्वतः पे केस की लेता आणि त्या गुन्हा दाखल वया तरी देखील ते मागे ना हट्या. एंडा आपू भाऊसाहेब आहे समाजा कहता है की ते झटता, म्हणूनच आज त्या कहता आपण उभी राहणं गरज आहे. आम्ही जे एक बेंदी आहे तुम्ही प्रत्येकाय तत्पर राहणं आहे, प्रत्येकाय सावधान राहणं आहे. केडो बी भूल थापा दा हवे, केडो बी तुम्हाला एक पुलवा हवे त्या मध्ये लागणू ना आहे, परंतु त्या अनुभव आपण नक्की केलो आहे. आज तुम्हाला नाके देऊ भाऊसाहेबा दहशत त्यान अति पोराय गेली आहे का तियाय दादोरा गटा बॅनर फाडी टाकी देते है. म्हणजे तुम्हा विचार करा कती जल है नाही का? भाऊसाहेबा बॅनर फाडी टाकी देता म्हणजे भाऊसाहेबा हवा आज त्या नंदुरबारामने जे धानोरा गट आहे त्या पोरा गेली आहे, आष्टा गटा पोरा गेली आहे आणि म्हणून ते आज बॅनर हवं सहन ना की शकता होती ते या जल है. तुम्हाला को आज ते या पद्धती की लोकांना एक योजना देता आणि योजना देता की हाती ते योजना कमिशन उकलावता आणि कत कमिशन के काटिया. ठक्कर बापा योजना आहे ती आदिवासी वस्ती सुधार योजना आहे, ती गावा लोकसंख्येनुसार आहे, परंतु ती योजना में भी देखील ती आहे कमिशन उकलावी हो. तीस चौपन आहे तर तीस चौपन ते एक रस्ता के रहता, परंतु कागदपत्र ती है बाटा कामे के ये आणि पैसा उकलावी लेता. तुम्हाला को कायलो आखे का अपक्षम आय उभी हो आय बहादुर सिंह आखे है, परंतु तुम्हाला को एलो हडप सिंह है काका बाठ्या योजना तो हडपीले दिले है. तुम्हाला नका मागू या लोकांपासून तुम्हा सावधान रेजा. ए आजी तुम्हाला ठोगा होता आणि आजी तुम्हा मन आहे तो विस्कळीत केला होता, परंतु तुम्हा जो मन आहे तो एक नंबरा बटनावर लक्ष देजा. एक नंबरा बटन आहे तो शेवटपर्यंत एक नंबर राजूजे आणि भाऊसाहेब शेवटपर्यंत एक नंबर राजूजे. ही आज आज तुम्हाला या ठिकाणी विनंती की हो. तुम्हा सत्यानंद दादा ऐकत आहे की का तुम्हा शेजारी पाजाऱ्यान तुम्हा आखा घड्याळ ही आपू निशाणी आहे. शेजाऱ्या नखा तुम्हा खेताम काम करते वेळी ती तुम्हा सोबत काम करणारा लाखा बाजाराम जाता वेळी ती बाजारात आखा एकुसे दुकानाम गिये ती मी तुम्हा एके घड्याळ चिन्ह तुम्हा चर्चा केला का का घड्याळ चिन्ह आपू आवणारा नवापूर विधानसभा भविष्य आहे. मा प्रिय लोक आहे, आज भाऊसाहेबा एक ही जी संधी आली आहे ही संधी आपण गमावून ना आणि जास्तीत जास्त मताके निवडी देऊन आहे, हीच तुम्हाला विनंती की हो आणि मग बेन शब्द या ठिकाणी समाप्त की हो. धन्यवाद.